नमस्कार, मी कुंदन संखे. मी आज आपल्या पालघर तालुक्यातील अगदी जवळ असलेल्या माहीम गावात आलोय आणि हा रांजणपाडा आहे, जिकडे आपल्या फुतकी समाजाची जवळपास एक ऐंशी कुटुंब राहतात. आणि गेल्या काही दिवसांपूर्वी, मला वाटतं पाच सात आठ दहा दिवसांपूर्वीच एक दुःखद घटना घडली. आठ दिवसांपूर्वी हे छोटंसं जे बाळ आहे, त्या बाळाची आई तिला काही डिलिव्हरी झाल्यानंतर काही कॉम्प्लिकेशन्स निर्माण झाल्यामुळे तिचा मृत्यू झाला आणि बाळाला जन्म तर दिला पण तिचा जीव गेला. तर आज अत्यंतही दुःखद घटना ही आपल्या रांजणपाड्यामध्ये आपल्या फुतकी समाजामध्ये घडली आणि आता मी तिच्या हा तिचा नवरा आहे, म्हणजे ह्या बाळाचा वडील आहे, आम्ही इथे आलोय. तुझं नाव काय?
जी.
जयंत जयंत शिनवार शिनवारी आम्ही यांच्याकडे आलोय.
शनिवारी.
आता अशा परिस्थितीमध्ये आम्ही नेहमीच राजकीय क्षेत्रामध्ये काम करतो आणि राजकारणाच्या भाषा खूप बोलतो आपण व्यासपीठावर, परंतु असं जेव्हा घटना घडते तेव्हा जेव्हा मला आमच्या इकडचे शंकर नारले आणि केवसकर आहेत, फुतकी समाजांचे आमच्या इकडचे पदाधिकारी आहेत, आमच्याकडे साईराज आहे, आमच्याकडे पदाधिकारी पण सगळे बाकी सगळे लोक आहेत तिकडे, पंकज पाटकर आहे, सदस्य आहेत. जेव्हा त्यांनी मला ही गोष्ट सांगितली तेव्हा मलाही ते खूप म्हणजे हे वाटलं की हृदयाला त्रास झाला की, आणि म्हटलं की अशा वेळेला आपण फक्त ते सांगितली गोष्ट नाही तर आपण इकडे गेलं पाहिजे आणि याच्याकरता आपण उभं राहिलं पाहिजे. आज आम्ही इकडे आलोय आणि ह्या ताई आहेत, ह्यांचं पहिलं मी अभिनंदन करतो की या इकडनं दुसऱ्या पाड्यावरच्या भगिनी आहेत, त्यांच्यासोबतचं बाळ, बरोबर ना, आणि ह्या बाळाला पण ते त्यांचं अन्न म्हणजे दूध देत आहेत आणि त्याला एक वेगळी प्रकारची माणुसकीतून एक ते मला वाटतं एक खूप हे करण्याचा प्रयत्न करतायत की त्यांच्या घरी जाऊन त्यांनी ह्याला बाळ ठेवलंय आणि तिच्या तिच्या मुलासोबत ह्यालाही दूध देत आहेत. आणि यावेळेला अशा प्रसंगी एक आपलं कर्तव्य म्हणून आपणही मीही एक एक सामाजिक बांधिलकी म्हणून आणि आपल्या ह्या सम फुतकी समाजाप्रती एक आपलं एक समर्पण भाव म्हणून त्या बाळाला कुठेतरी दीड दोन वर्षापर्यंत जोपर्यंत हे बाळ चालेल आणि ते व्यवस्थित स्थिरसावर होईल तोपर्यंत किमान महिन्याला दोन हजार रुपये आपण ह्या मुलाला देतोय, जेणेकरून हॉस्पिटलचा काही खर्च आला, दुधाकरता काही प्रसंग ओढवला किंवा अजून काय आला तर एक थोडंसं आपल्या ह्याच्यातून एक कर्तव्य भावनेतून आपण देतोय आणि थोडीशी मदत आता आज या प्रसंगी आम्ही करतोय. आणि मी या माध्यमातून, ठीक आहे, आम्ही एका सरकारी व्यवस्थेचा भाग आहोत कारण आम्ही सत्तेमध्ये आहोत. काही लोक म्हणतील अरे तुम्ही सत्तेमध्ये आहात तरी हे बोलताय, परंतु ते धाडस पण असावं लागतं. आरोग्य व्यवस्था जी आहे, मी आता सीएचसी बोलतोय, इन्क्युबेटर जे म्हणतो आपण, म्हणजे बाळ एखाद्या जन्माला आला आणि त्याला जर एखाद्या पेटीच्या माध्यमातून त्याला काय त्रास होऊ नये म्हणून जो प्रयत्न करणं ते आपल्याकडे नाहीये, इथून ते जव्हार जावं लागतं. या प्रसंगामध्ये सुद्धा जी मुलाची आई आहे तिला जेव्हा त्रास झाला तेव्हा तिला जन्म दिल्यानंतर तिला जव्हा जव्हारला पाठवलं गेलं आणि जव्हारवरून नाशिकला गेलं आणि तिला तिचा जीव गेला ह्या सर्व व्यवस्थेमध्ये. तर मला वाटतं ह्याला सर्व आम्ही कारणीभूत आहोत, परंतु तरी सुद्धा ते आम्ही धाडस दाखवतोय आणि ही मागणी तर आम्ही आरोग्यमंत्री आहेत प्रकाश आबिटकर साहेब आहेत, त्यांनी स्वतः, कारण ते खूप चांगले आमदार आहेत, त्यांना पहिल्यांदा हे कॅबिनेट मिनिस्टर मिळालंय आणि हा व्हिडिओ मी त्यांनाही शेअर करणार आहे. आबिटकर साहेब, आज ह्या मुलाची बाळाची आई गेली आहे, परंतु ह्या व्यवस्थेला कुठेतरी आपल्या इकडची पालघर जिल्ह्यातल्या आरोग्य व्यवस्था ही कारणीभूत आहे. कारण तिला जेव्हा उपचाराची जे मिळायला पाहिजे होतं कदाचित ते तिला पालघरलाच मिळालं असतं तर अजून चांगल्या प्रकारे तिचा जीव त्याची वाचू शकला असता. किंवा जे एखादा बाळ जेव्हा जन्माला येतो तेव्हा पालघरवरनं, पालघर जिल्ह्याचं ठिकाण आहे, पण त्या पालघरवरनं पालघरला ती व्यवस्था नाही, त्याला जव्हारला जावं लागतं. हे बाळ जर आपला संरक्षित ठेवायचं असेल तर तर आपण आमच्याही विषयाची दखल घ्यावी, कारण आम्ही आपल्याच आपल्या सोबत चळवळीत काम करतोय आणि आज या बाळाची पूर्ण जबाबदारी एक शिवसेना परिवार म्हणून आज आम्ही इथे घेतोय. आणि ह्या बाळाकरता पुढचे दोन वर्षांनी वाटलं तर पुढेही, परंतु किमान दोन वर्ष जोपर्यंत ते बाळ चालायला लागेल तोपर्यंत आम्ही आहोत आणि आपल्या समाजासोबत, फुटकी समाजासोबत, आपल्या आदिवासी समाजासोबत आम्ही आहोत. आणि अशा कुठल्याही व्यवस्थेमध्ये एक आपल्या जिल्ह्यातला आम्ही इकडे भूमिपुत्र म्हणून, कार्यकर्ते म्हणून अशा प्रसंगामध्ये हे नेहमी सोबत राहू आणि ह्या बाळाच्या पालनपोषणाकरता जे काही लागेल, कळलं का, ते आम्ही तिच्या सोबत आहोत. आता थोडीशी मदत आम्ही तुमच्याकडनं ते करतोय, ही काही उपकार नाही, पण आमची एक मदत आहे, ती ठेव आणि फक्त ह्याचं हे बाळाकरताच कर ना, म्हणजे दहा हजार रुपये मदत सध्या आहे, पुढे जे लागेल ते दर महिन्याला आम्ही आपण ते करत जाऊ. त्यामुळे आम्ही सोबत आहोत. आणि अशा कुठल्याही पालघर जिल्ह्यामध्ये जर घटना घडली तर राजकारण काय संपलं, तर लोकसभेच्या निवडणुका संपल्या, विधानसभेच्या पण संपल्या, पुढच्या निवडणुकीला वेळ आहे. अशा प्रसंगामध्ये कोणालाही आम्ही एकटं पाडणार नाही, आम्ही ह्यांच्या सोबत ठामपणे उभं राहू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दूध तिथंच पाजतात.
चालू, खूप खूप पुण्याचं काम आहे. तुम्ही इकडे राहता?
साखरेपाडा.
इकडे तर रोज खूप पुण्याचं काम आहे.
सांभाळ.
आता ह्याला चेकअपला वगैरे पाहू का? मुलांना पण कावी वगैरे होते माहिती आहे ना, म्हणजे आईला ते असेल तर मग ते.